जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. ऑपरेशन सिंदूरमध्ये पराक्रम गाजवल्याबद्दल शौर्य पदकाचे मानकरी ठरलेल्या वायुसेना विंग कमांडर देवेंद्र औताडे यांचे जन्मभूमी श्रीरामपूर इथे तिरंगी रॅली काढून नागरिकांनी केलं स्वागत. चंद्रपूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गोंडवाना गणतंत्र पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आदिवासी बांधवांसह केली निदर्शनं. बंजारा आणि धनगर समाजाच्या संभाव्य ST प्रवर्ग समावेशाविरोधात आंदोलन. कोल्हापूर इथे शिवाजी विद्यापीठाच्या कल्याण निधी योजनेचा लाभ पात्र 59 विद्यार्थ्यांना व्हावा या मागणीसाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं ठिय्या आंदोलन. जालन्यात मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी अंबड तालुक्यातील महाकाळा इथल्या पीक नुकसानीची केली पाहणी. सरकारने शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्याची मागणी. धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियानाअंतर्गत आदिकर्मयोगी उत्तरदायी शासन हा कार्यक्रम रायगडाच्या 14 तालुक्यांमधील 113 गावांमध्ये राबवला जाणार, जिल्हाधिकाऱ्यांची माहिती. वर्ध्याच्या हिंगणघाट तहसील परिसरातील सारंगागारमधील घरटी गणना निसर्ग सेवा साथी आणि महाराष्ट्र पक्षीमित्र वर्धा जिल्हा संस्थेच्या वतीने संपन्न. पानपक्ष्यांची 1073 घरटी आली आढळून. राज्य महिला आयोगाच्या महिला आयोग आपल्या दारी या उपक्रमांतर्गत वर्धा इथे आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या उपस्थितीत जनसुनावणीला सुरुवात. आणि सांगली जिल्ह्यातील किशोरवयीन मुलांच्या व्यसनमुक्तीसाठी ज्ञानप्रबोधिनी देणार. जिल्ह्यातील शिक्षकांना प्रशिक्षण, विद्यार्थ्यांच्या गरजा लक्षात घेऊन सर्वसमावेशक प्रारूप राबवणार.